नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं ऑफिस बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. तर माझं ऑफिस रोज चालू असतं, रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं. माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत आणि फोन करण्याचा वेळ आहे सकाळी 8 ते <coughs> संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही मला कॉल करू शकता. तर आपल्याकडे एक मराठी समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचा 2000चा जन्म आहे आणि मुलगी BA झालेली आहे आणि मुलगी राहायला आता सध्या छत्रपती संभाजीनगरलाच आहे. तर तिला एक चांगला शेतकरी किंवा चांगला नोकरीवाला असला तरी चालेल. तर आणि तिला ती मराठी समाजाची आहे, तर तिला मराठी समाजाचाच मुलगा पाहिजेत. मुलीचा जन्म 2000चा आहे आणि BA झालेला आहे. तर नोकरी करणारा असला, कंपनीत असला तरी चालेल. मुलगा चांगला असावा, विनव्यसनी असावा आणि जीव लावणारा असावा. शेतकरी, चांगला शेतकरी असला तरी पण चालेल किंवा नोकरी करणारा असला तरी पण चालेल. तर या मुलीचा जर कोणाला परिचय आवडला असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ज्या अशा अनाथ गरीब मुली आहे, विधवा मुली, घटस्फोटी, ज्या गरीब आहे, तर अशा मुलींची आपण कुठलीही फीस घेत नाही. तर अशा मुलींनी आपल्याला संपर्क करावा. आपला नंबर आहे 8806390616. या नंबरवर संपर्क करावा आणि तुमचा बायोडाटा, फोटो सेंड करावा. आपल्या या मुलीचे आम्ही मोफत मेळाव्यामध्ये लग्न लावून दिल्या जातात, कुठलाही काही एक रुपया न घेता. तर अशा काही मुली असतील तर त्यांनी संपर्क करावा आणि आपला बायोडाटा, फोटो सेंड करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.